हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर ताईंनो बघा, मी इथे भाजी तुम्हाला दाखवत आहे. तर मिक्स व्हेज भाजी केलेली आहे आणि बघा व्हेज पुलाव केलेला आहे आणि पुऱ्या तळलेल्या आहेत, त्याचबरोबर खीरसुद्धा केलेली आहे. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आजचा जो व्लॉग आहे ना ताईंनो, अठ्ठावीस मार्चचा हा व्लॉग आहे. तर तो मी जरा उशिरा अपलोड करते आहे, जरा म्हणजे खूपच उशीर झालेला आहे, पण काही कारणानिमित्त बघा मला ना हा व्लॉग एडिट करायला खूप म्हणजे उशीर झाला होता. तर त्याबरोबर बघा मी तुम्हाला बगाडाचा सुद्धा व्लॉग शेअर केला होता. तर बगाड यात्रा वगैरे इथं चालू झालेल्या आहेत आणि त्या ब्लॉगचं एडिटिंग करण्याच्या नादात ना हा जो व्लॉग आहे ना तर तो एडिट करायचा राहिला होता. आणि हे जे सगळे व्हिडिओ आहेत ना ताईंनो ते डिलीटसुद्धा झाले होते, पण मी पुन्हा परत रिस्टोअर करून हा व्लॉग जो आहे तो एडिट केलेला आहे. तर आता बघा भरपूर अशा पुऱ्या तळलेल्या आहे आणि सकाळी बघा या आधीचा व्लॉग तुम्ही पाहिला असाल की सकाळचं जे बर्थडे प्लॅनिंग होतं माझं की सत्तर ते ऐंशी लोकांना खिचडी वाटप केलेली होती सकाळी गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन. आज गणेश चतुर्थी आहे त्यानिमित्तानं. तर दरवेळेस ना काय होतं, कोणीतरी येतं, म्हणजे सगळेच येतात नातेवाईक आणि त्यांच्यासाठी आपण जेवण करत असतो, केक कापत असतो, पार्टी करत असतो, असे वेगवेगळे birthday celebration आपण घरीच करत असतो किंवा हॉटेलमध्ये जातो. पण म्हटलं वेगळं काहीतरी करावं ना, तर माझ्या डोक्यात म्हणजे तर चालूच होतं की काय करू मी, काय करू मी. मग कॅलेंडरमध्ये बघितलं तर त्या दिवशी गुरुवार होता, ज्या दिवशी देवाचा बड्डे होता ना त्या दिवशी गुरुवार होता आणि त्याच दिवशी संकष्ट चतुर्थी होती. आणि म्हटलं खूपच चांगला दिवस आहे आणि बऱ्याच दिवस ना माझ्या मनात इच्छा होती की खिचडी वाटप करायचं आहे, म्हणजे मला अन्नदान करायचं होतं. तर म्हटलं चला आजचा दिवस खूप शुभ आहे, त्यानिमित्तानं बड्डेसुद्धा साजरी होईल आणि खिचडीसुद्धा वाटून होईल. तर सकाळीचा तुम्ही जर या आधीचा व्लॉग नसाल बघितलात तर नक्की जाऊन बघा, खूप छान आहे तो सुद्धा व्लॉग. सकाळचा जो व्लॉग आहे साडेबारा वाजेपर्यंत ना मी मंदिरामधून खिचडी वाटून परत घरी आली होती. तर सात किलोची खिचडी केली होती ताईंनो मी, त्याची रेसिपीसुद्धा आधीच्या व्लॉगमध्ये शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर सात किलोची खित खिचडी ना जवळजवळ सत्तर ते ऐंशी लोकांना अगदी परफेक्ट पुरलेली होती. तर बघा आता त्यानंतर घरी आल्यानंतर थोडा वेळ बसले आणि मग जी काही कामांना माझी सुरुवात झाली होती परत कसं आहे की आता घरी जी येणारी माणसं आहेत, मित्रमंडळी आहेत, एखाद दुसरा माणूस वाढतोच वाढतो. घरातली जरी माणसं असतील तर घरातल्या माणसांचा आणि एक दोन वरची जी एक्स्ट्राची होती ना ती माणसं वाढली होती, तर त्यांचा स्वयंपाक करायचा होता. आता काय करावं, तर बाजार तर काय मी केला नव्हता, पण जे काही घरामध्ये आहे तर त्यातच काहीतरी करायचं असं मी ठरवलं होतं. तर फरसबी होती, फ्लॉवर होता आणि गाजर मी यांना आणायला सांगितले होते. तर मग त्याचा व्हेज पुलाव केलेला आहे. त्यांनी येताना बरोबर पनीरसुद्धा घेऊन आले आणि खीर मसाला घेऊन आले होते. तर आमच्या नणंदबाई आल्या होत्या ना, त्यांनी त्यांच्या गाईचं दूध आणलं होतं, तर दूध पण होतं. तर म्हटलं चला आता खीर पण बनवूया. खीर पुरी, व्हेज पनीरची भाजी केली होती आणि व्हेज पुलाव केला होता. मग तर म्हटलं की चला आता सगळ्यांचा उपवाससुद्धा आहे, गण चतुर्थी आहे, संकष्टी चतुर्थी, तर उपवाससुद्धा सोडून होईल. तर आता बघा स्वयंपाक वगैरे ना माझा साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत आटोपला होता आणि जवळजवळ बारा तेरा माणसांचा स्वयंपाक असावा. तर ना मी एक दीड किलोचा भात केला होता आणि भाजी एक दीड किलोपर्यंत होती आणि एक चार ते पाच चमचे पीठ घेतलं होतं. तर त्याचं पीठ रवा घालून ते पीठ मळलं होतं आणि त्याची पुरी केली होती. आता मी औक्षण करते ना, तर या हा जे टायमिंग आहे ना बरोबर साडेआठचं टायमिंग आहे. तर मुलंसुद्धा येऊन बसली होती आणि भरपूर म्हणजे त्यांचा पण गोंधळ चालला होता आणि इकडे माझा किचनमध्ये स्वयंपाक चालू होता. तर कंटाळली होती ती नंतर, तर म्हटलं चला आधी औक्षण करून घेऊया आणि केक कापून घेऊया.
आयुष ए आ- ही पेटून विजलं का नाही मग तू कर.
हम्म पेटू का? बाळा बघा.
दोन्ही पण पेटू द्या.
Happy birthday to you, happy birthday to you Devansh.
ए, अगं ती उडून द्या की त्याला पण.
ते नाही फुटत बाळ्या, नाही फुटत ती.
तर अशा पद्धतीनं बघा बर्थडे सेलिब्रेट झाला होता. तर आता हे काय जो बार आहे ना तो फोडला. तर ताईंनो ना आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले होते ना त्यावेळेला हा बार आणला होता. पण माझ्या मनात असं काहीतरी असं होतं की नको फोडायला किंवा असं थोडीशी नाराजी होती माझ्या मनामध्ये, कारण व्ह्यूज वगैरे व्हिडिओला व्यवस्थित येत नाही आहे, म्हणावं तसं आपला चॅनल ग्रो होत नाही आहे. तर ह्या कारणामुळे ना मी ते एक हजार सबस्क्रायबरचं ते बलून पण आणलं होतं त्यांनी आणि हा बार पण आणला होता फोडायला, तर मी तो फोडलाच नव्हता. जेव्हा ज्या दिवशी मला वाटेल की हां मी काहीतरी केलेलं आहे किंवा मला असं वाटेल की नाही आता मी स सेलिब्रेशन करू शक शकते. तर त्यावेळेलाच मी म्हटलं सेलिब्रेशन करणार आहे असं मी त्यांना सांगितलं होतं. आणि मी तो काही बार फोडला नव्हता, तर तोच बार मी याच्या बड्डेला फोडलेला आहे. आणि तुम्ही तर पाहिलं असाल की मुलं किती आनंदी झाले होते. तर अशा पद्धतीनं बघा आमचा बड्डे सेलिब्रेट झाला होता. तर आता ते थोडंसं थंड प्यायला आणलं होतं मुलांना, फ्रुटिका स्लाईस, तर ते आणलं आहे. आणि तेच आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तर कुठं फरसाणा चिवडा वाटत बसायचा, म्हणून थोडंसं थंड. आणि मग केक जे आहेत ना हे ताईंनो, केक चांगल्या क्वालिटीचे आणले होते. तर एक दोन्हीही केक जवळजवळ आम्हाला हजार रुपयाला बसले होते. एक रेड वेल्वेट आणला होता आणि एक चॉकलेट वे फ्लेवरचा होता, वेगळंच काहीतरी त्यांनी चॉकलेटमध्ये पण सांगितलं होतं, तर तो फ्लेवरचा होता. ते हायड अँड सिक का काय chocolate hide and seek flavour तसा होता. तर तो सगळ्या मुलांना खायला दिला होता. आणि आता मुलं तर काय थांबतच नव्हती, त्यांच्या उशीर पण झाला होता त्यांना, सव्वा नऊ वाजले होते आणि तर मग लगेच घरी निघून गेले होते. आणि आता इथे बघा केक वगैरे चारणं चाललेलं आहे. मुलांनी, बरेचशा मुलांनी बिस्किटचे पुडे, कोणी पेन्सिल आणली होती, कोणी बुक आणली होती, तर असे छोटे छोटे गिफ्ट आणले होते.
चिडू नको बाळा.
बाळा चिडायचं.
तिथे बघ, तुला प्रेझेंट द्यायचं ना.
हे गिफ्ट आणले देवा.
बघ तेव्हा
देवा गिफ्ट आणले.
का देवाला?
गिफ्ट आणले दे मोटू.
देवा गिफ्ट आणलंय.
तिथे बस म्हणून.
इथे बस.
इथं दे.
ते तिथं पण एक एक त्या मुलीची आणले छोटी.
दे बाबा.
हा
हा हा, सही ना.
काय
हा?
लय मोठा धमाका झालेला वाटतंय.
लय झाला पण आता काय
काय उपयोगच नाही झाला.
आशून
Thank you.
हे ब्लर का दिसतात फुगे काय माहिती.
बसा बाबा, बसा बसा.
माझ्याकडून पण हॅपी
हा
अरे त्याला त्याला
बर्थडे.
तर इथं सगळ्यांनी जे गिफ्ट आणलेलं आहे ना ते खोलून बघण्याची तर उत्सुकता मुलांना लागतेच लागते. प्रत्येक मुलांची हीच अवस्था असते बड्डेला की काय गिफ्ट आणलेलं आहे ते पहिले त्यांना उघडून खोलून बघायचं असतं.
अयो
अरे वा, अरे हे का ब्लर होते मला तेच कळत नाही फुगे.
School bag.
चला.
School bag आणली, स्कूल बॅग.
अयो वे.
वे बे.
केवढे मोठे.
अगं ग ग ग ग.
माझी बॅग फाटली होती काल दिवस.
माझी बॅग फाटलेली काल दिवस.
अगं मारू नको.
काय म्हणतो?
अरे नाही, तसं नाही करायचं.
बरं झालं तुम्ही आणलं.
ते त्यांना नाही, त्यांना नाही, इकडे. ए छान आहे.
लय छान आहे, लय छान आहे.
हे पोरांना द्या की केक.
आईस्क्रीम आणायचंय त्याला.
तो म्हणतोय माझी माझी फाटली होती बरं झालं आणली.
चल ए बाळ्या, जाऊ आईस्क्रीम आणाय.
चला चला.
मुलं कधी काय बोलून जातील तर याचं काय <laughs> नेम नाही. तर बघा आमच्या शांता मावशींना इतकं हसायला आलं होतं. तर नेहमीच शांता मावशी स्वयंपाकातसुद्धा मला खूप मदत केली होती शांता मावशींनी. आणि जाधव बाबासुद्धा गिफ्ट घेऊन आले होते, बॅग घेऊन आले होते. तर खूप जवळचे रिलेटिव्ह रिलेटिव्ह आहेत हे जाधव बाबा, तर दरवर्षी ते बॅग घेऊन येतात. त्यामुळे देवांश खूप खुश झाला होता आणि सांगत होता की हां बरं झाली आणली बाबा, काल दिवस माझी बॅग फाटली होती. पण तसं काही नाही आहे, त्याची बॅग अगदी चांगली होती. पण खुश झाल्यावर माणूस कसा, ब माणसं मोठी माणसं किती खुश झाल्यावर बोलतात गोड, तसंच लहान मुलांचंसुद्धा तसंच असतं बघा ताईंनो. आता संपूर्ण स्वयंपाक झाला, नैव नैवेद्य देवाला दाखवला, मुलांना जेवायला दिलं आणि बाबांना जेवायला वाढलं. म्हणजे जे कोण होते ना मित्रमंडळी ते आलेले, ते जेवून गेले. आणि मग आत्ता बरोबर वाजलेले आहेत बघा पावणे दहा. तर मी आता घरातल्या सगळ्यांना बघा जेवायला वाढते आहे. तर मावशीसुद्धा आमच्याबरोबर थांबल्या होत्या बराच वेळ, त्या मला करू लागल्या होत्या. म्हणजे पीठ मळून दिलं होतं पुरीचं आणि बरीचशी अशी स्वयंपाकात त्यांनी मदत केली होती. भाजी कट करून दिली होती आणि जो म्हणजे थोडीफार होती भांडी तीसुद्धा घासली होती. भरपूर अशी मदत मला त्यांनी केली होती त्या दिवशी. तर आता इथं सगळ्यांना वाढते मी. मुलं तर म्हणजे जेवलेले आहेत, म्हणजे ताई आल्या होत्या, ताईंची दोन मुलं होते, तर तेही दोन्हीही जेवले होते. फक्त आम्ही घरातली जी माणसं आहोत ना तर तेवढी फक्त जेवायची राहिलो होतो. आता माझा तरी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे मला तर इतकी भूक लागली होती आणि खिचडी वाटप करताना थोडीशी खिचडी खाल्ली होती त्याआधी मी, पण त्यानंतर अजिबात काही खाल्लं नव्हतं. कंटिन्यू माझी क्लिनिंगचं काम पण चालू होतं आणि स्वयंपाकाची तयारीसुद्धा चालू होती. आणि दोन तीन दिवस इतके थकव्याचे गेले ना ताईंनो, अक्षरशः हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणारच नव्हते, पूर्णपणे डिलीट झाला होता, पण परत रिस्टोअर करून घेतला आणि एडिट केला. विचार आला मनात की म्हटलं चला पाचवा बड्डे आहे आपल्या मुलाचा आणि कधीतरी म्हणजे मोठा झाल्यावर त्याच्यासमोर हा व्हिडिओ येईलच आणि जुन्या आठवणी ताज्या होतील, म्हणून हाच व्हिडिओ हा मी व्हिडिओ मी एडिट करायचं ठरवलं होतं आणि आता अपलोडसुद्धा करणार आहे. तर नक्की सांगा मला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता इथे सगळ्यांना जेवायला वाढते आणि मी सुद्धा जेवून घेणार आहे. तर थोडासा लेट झालेला आहे या व्हिडिओला, कारण खूप म्हणजे खूप दोन तीन दिवसामध्ये माझी धावपळ झालेली आहे ताईंनो. पण पुढच्या व्लॉगपासून आपलं जे रुटीन आहे ना ते अगदी रेग्युलर व्यवस्थित होणार आहे आणि अगदी फ्रेश व्लॉग आणि नवीन नवीन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जेवण वगैरे झाल्यानंतर बघा आता इथे चाललेलं आहे लाडोबा. तर खूप काही आपण आपल्या मुलांसाठी केलं नाही की ते खूप आनंदी होतात. आणि तर थँक्यूचं चाललं होतं, thank you म्हणत होता तो मला. तर असो, पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.